I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 10 फेब्रुवारी, ahmednagarमधील ठळक घडामोडी. वकिलांचे नगर जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रमक आंदोलन, जिल्ह्यातील सर्व तालुका वकील संघटनांचा सहभाग. राहुल गांधी यांच्या निषेधार्थ भाजपकडून पुतळा दहन, ओबीसीच्या जातीय मुद्द्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरील आरोपाचा निषेध. एसटीच्या कामगार संघटनेकडून संपाचं हत्यार, 13 फेब्रुवारीपासून बेमुदत उपोषण. काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी जयंत वाघ यांची नियुक्ती, आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते देण्यात आलं नियुक्तीपत्र. आम आदमी पार्टीचा वकील आंदोलनास पाठिंबा, वकील संरक्षण कायदा लागू करण्याची मागणी. चौथीपर्यंतची शाळा आता 9 वाजता, सरकारच्या शाळांना सूचना. कर्जत येथे 60 एकल महिलांना सतीचे वाण व तिळगुळ देत सन्मान, दादा पाटील महाविद्यालयाचा उपक्रम. तब्बल 2.5 लाखाला आफ्रिकन बोअर शेळीची विक्री, अकोले तालुक्यातील तांभोळच्या उच्चशिक्षित बंधूंचे जोडधंद्यात यश. कोलारघोटी मार्गावर टेम्पोच्या धडकेत 3 तरुण ठार, मोटारसायकलला गॅस टाक्यांची वाहतूक करणाऱ्या टेम्पोची धडक. अल्पवयीन मुलीला पळवून नेलेल्या आरोपीला घेतलं ताब्यात, श्रीगोंदा पोलिसांची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.